आज आपले लाडके नेते अजित दादा पवार साहेब हे प्रचार सभेच्या दरम्यान इथं उपस्थित आहेत. ही आज विजय संकल्प सभा आपण घेत आहोत आणि या सभेला दादा आलेत ते नुसते आलेले नाही आहेत, तर दादा आलेत ते लातूरकरांच्या विकासाची गॅरंटी घेण्यासाठी आलेले आहेत. आज मला खात्री आहे, ज्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत त्यांचे डोळे आसुसलेले होते की आम्हाला लाडक्या बहिणींना मानधन देणारा, सन्मान निधी देणारा दादा दिसतोय कसे हे पाहायला माझ्या लाडक्या बहिणी दादा इथं तुम्हाला पाहायला आलेले आहेत. आणि सातत्यानं मागच्या 8 दिवसापासून माननीय दादा तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दररोज हजारो पक्ष प्रवेश राष्ट्रवादीमध्ये होत आहेत. कारण एक विश्वास, एक कामाचा माणूस, हक्काचा नेता आणि दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून तुमची ओळख आहे, हे लातूरकरांनी जाणलेलं आहे. दादा, आज हा मंच, हे मंडप, हा ग्राउंड कमी पडतोय, एवढं प्रेम तुम्हाला आणि राष्ट्रवादी पक्षाला माझ्या लातूरकरांनी दिलंय. सगळ्या लातूरकरांना मी दंडवत घालून त्यांचा सलाम या ठिकाणी करतो. मित्र, आज आपण हे निवडणूक सत्तेसाठी लढवत नाही आहोत. सत्ता तर मिळाली पाहिजे, पण या शहराच्या विकासाच्या जबाबदारीचा मॅन्डेट आपल्याला पाहिजे, त्याच्यासाठी ही निवडणूक लढवतोय. आपण बघतोय एका पक्षाचे पालकमंत्री आहेत, एका पक्षाचे स्थानिक आमदार आहेत, परंतु ते सगळे एकमेकावर आरोप करतायत. कोणी कोणाला स्टंट बॉय म्हणतंय, कोणी कोणाला पोस्टर बॉय म्हणतंय. अरे माझ्या लातूरच्या विकासासाठी कोण बोलणार आहे? माझ्या लातूरच्या विकासासाठी तुम्ही काय करणार आहे, कोण सांगणार आहे? आणि ते सांगायला आपल्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब आलेले आहेत, याचा मला अभिमान आहे. दादा, मागच्या 8 दिवसापासून आम्ही सकारात्मकतेने ही निवडणूक लढवतोय. आम्ही कुणावरही टीका करत नाही, फक्त आम्ही काय करणार आहोत हे सांगतोय. आमचे सगळे नेते सांगतायत की लातूरचा विकास कशा पद्धतीने करतोय. आज मला खात्री आहे, कल्पना आहे की हे लातूरकर भूल थापांना, घोषणाबाजींना, पोकळ बैठकांना, पोकळ आश्वासनांना एवढे कंटाळलेले आहेत की आता लातूरला हवा आहे तो तिसरा पर्याय आणि तो सक्षम पर्याय देण्यासाठी दादा आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, की अल्पसंख्याक समाजासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही कायम त्या ठिकाणी झटत आलेली आहे. अफसर बाबा नेतृत्व करतायत, राज्यामध्ये हसन मुश्रीफ साहेब नेतृत्व करतायत, नवाब मलिक साहेब नेतृत्व करतायत. आपल्या जिल्ह्यामध्ये 53 आमदार आले, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादीचे आमदार आले. दादा, आमच्या अल्पसंख्याक समाजाला आपल्याकडनं अपेक्षा आहे की लातूरमध्ये कब्रस्तान व्हावं, ईदगासाठी वाढीव जमीन मिळावी, MPSC UPSCचं ट्रेनिंग सेंटर मिळावं. मित्रांनो, आपल्याला सांगावंसं वाटतं की दादांचं स्वच्छतेकडे बारीकाईने लक्ष असतं, पण दादांना हेही मला सांगायचंय की दादा, आम्ही कार्यरत असताना लातूरला स्वच्छतेचं देश पातळीचं पारितोषिक मिळालं, मात्र आज 3.5 वर्षात आम्ही कार्यरत नाही, स्वच्छतेचे 3 तारा वाजलेले आहेत. आज आम्ही केलेल्या कामाच्या भांडवलावर इतर पक्षाला आणि ते नेत्यांना मतं मागावी लागतायत. हाच त्यांचा सगळ्यात निष्क्रियपणाचा कळस आहे. आज आपण बघतोय आमच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी कामं झाली तीच कामं आज दाखवली जात आहेत. मी तर असं म्हणेन, याच कामाच्या जोरावर विधानसभा सुद्धा तुम्ही निवडून आलात, तुमच्यासारखं सांगण्यासारखं काहीही नाहीये. माझं खुलं आव्हान राहणार आहे. तुम्ही सांगितलं, एका भाषणात बोलताना टीका केली की आम्ही पाठीमध्ये खंजीर खुपसला, आम्ही दल बदलला, आम्ही वेळ संधी साधू. अरे खंजीर जर खुपसला असेल तर तो तुम्ही खुपसला लातूरकरांच्या पाठीमध्ये. मागच्या 17 वर्षात एकही काम न करता खुपसला. आम्ही दल बदला असेल तर तो लातूरकरांच्या सेवेसाठी आहे. कोरोनाच्या काळामध्ये कोण होते पालकमंत्री, कुठं होते खासदार आमदार? इथं होता तो फक्त विक्रांत आणि चंद्रकांत. रस्त्यावर थांबून लातूरकरांचा जीव वाचवला का नाही वाचवला तुम्ही सांगा. मी जर खोटं बोलत असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे. कोरोनामध्ये मला मूल झालं, मुलाचं तोंड 6 महिने बघितलं नाही, पण दादा ज्या पद्धतीने राज्यामध्ये काम करत होते, लातूरमध्ये प्रत्येकाचा जीव वाचवण्याचं काम केलं. कुठं होतात तेव्हा तुम्ही? आज सांगताय की अल्पसंख्याकाची मतं खाण्यासाठी आम्ही उभे आहोत. अरे मतं तर तुम्ही खाल्ली, अल्पसंख्याकाच्या मतावर तुमचे सगळे इमारती झाले, बुरुज झाले. तुम्ही अल्पसंख्याकाला काय दिलं? माझ्या ओबीसीला काय दिलं? माझ्या लिंगायताला काय दिलं? माझ्या मागासवर्गीयांना काय दिलं? माझ्या अल्पसंख्याक समाजाला एवढं सांगणं आहे, बस झाल्या भूलतापा. आता निवडून येणारी माणसं निवडा, हक्काची माणसं निवडा. तुम्हाला एकच सांगतो, बेवफा सनम से कब तक दिल लगाओगे, बेवफा सनम से कब तक दिल लगाओगे, वो झूठे वादे करते रहेंगे, तुम पछताते रह जाओगे. आपण आपल्या काळामध्ये ज्या ज्या योजना केल्या, सोलरचा प्रोजेक्ट असेल, वेस्ट टू एनर्जीचा प्रोजेक्ट असेल, महिलांना मोफत सिटी बस, दादा एकमेव भारतातलं शहर आपलं आहे ज्याला आपण आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना मोफत सिटी बस सेवा दिली. परंतु त्याच्यानंतरच्या सगळ्या योजनांना तुम्ही खीळ घालण्याचं काम केलं. कारण काय, तर श्रेय मिळता कामा नये. अरे आम्ही श्रेयासाठी काम करणारी माणसंच नाही आहोत, हेच तुम्हाला जाणवलं नाही, हेच तुमचं दुर्दैव आहे. आज भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात की आम्ही काँग्रेसची बी टीम आहोत, भाजपाची बी टीम आहोत, ह्या माझा लातूरकर दाखवून देईल. अजित दादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या 16 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस ए फॉर अजितदादाची टीम असेल, हे आमच्या लातूरकरांनी निवडून द्यायचं ठरवले. दादा, आम्हाला काही नकोय, आम्हाला हवाय स्वच्छ पाणी, आम्हाला हवंय नियमित पाणी, स्वच्छता, पायाभूत सुविधा. तुम्ही जसं पिंपरी चिंचवड केलं तसं लातूर करा. आणि तुम्हाला एकच विनंती आहे दादा, तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात, बीडला विकासाची गंगा नेताय, त्या गंगेमधला थोडासा पाट आता लातूरला वळवा आणि माझ्या लातूरचं पालकत्व घ्या, ही विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करणार आहे. इथं बांधकाम करत असताना बांधकामाला अडवलं जातं, व्यापाऱ्यांना टक्केवाऱ्या मागितल्या जात्या. आमच्याकडं या ठिकाणी 3.5 वर्षामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय. भाजप म्हणतं प्रशासकाने भ्रष्टाचार केला, काँग्रेस म्हणतं प्रशासकाच्या ह्याच्यात भ्रष्टाचार झाला. अरे आमदार तुम्ही, खासदार तुम्ही, पालकमंत्री तुम्ही, आम्ही 3.5 वर्ष सत्तेतून निघाल्यावरच कसा भ्रष्टाचार सुरू झाला याचा सुद्धा उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. माझ्या कनेरीची लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न आम्ही सोडवणार, हा माझा अजितदादांच्या समोर शब्द आहे आणि तो शब्द लिहून ठेवा. निवडून आल्याच्या नंतर आम्ही तोही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवणार आहोत. दादा, माझ्यावरती खोटे आरोप, खोटे तक्रारी करून आज हायकोर्टामध्ये याचिका केली होती माझी उमेदवारी घालवण्याकरिता, पण दादाचा आणि तुमचा आशीर्वाद आहे, हायकोर्टाने याचिका फेटाळली आणि त्यांना जागा दाखवलेली आहे. त्या ठिकाणी मला एकच कळत नाही, हा ओबीसी साठी झटणारा, अल्पसंख्याकासाठी झटणारा, लिंगायतासाठी झटणारा, मागासवर्गीयांसाठी झटणारा हा विक्रांत या प्रस्थापितांना का खुपतोय? हे राष्ट्रवादी या प्रस्थापितांना का खुपतीये? हाच मला न कळणारा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि दादा, शेवटी एकच सांगतो, आपले जेवढे उमेदवार आपण दिले होते त्यांना दोन्ही पक्षाने एवढी प्रलोभनं दाखवली, पैशाचा आमिष दाखवलं, सत्तेचा आमिष दाखवलं, दबाव टाकला. माझा एकही पट्ट्यान, माझी एकही भगिनी घाबरली नाही, एकानेही फॉर्म मागे घेतला नाही आणि 16 तारखेपर्यंत थांबणार नाहीत. तुमच्या नेतृत्वात आम्ही सगळं काही करणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आमच्या झोपडपट्टीचे कबाले मिळाले पाहिजेत, ही सुद्धा माझ्याकडनं तुम्हाला दादा विनंती राहणार आहे. सर्वात मोठं आमच्या नागरिकांच्या, आमच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची पगार होण्याकरिता GST अनुदान वाढवून देण्याचा शब्द जो तुम्ही दिलाय त्याला आपण पाळाल, त्याचा न्याय द्याल, हा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावासा वाटतो. इतर आरोपांना मी उत्तर देणार नाही, कारण एकच सांगतो, हजारो सवालों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखे हुए हैं. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं, नामदार दादांचं आणि लातूरकरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, सलाम. बसवेश्वरांचा विजय असो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.